नुकताच विधानसभेच्या निवडणुका या पार पडलेल्या आहेत. गोंदिया जिल्ह्यात महाविकास आघाडीला धूळ चारत महायुतीने चारही विधानसभेवर आपला झेंडा फडकवलाय. आता या महायुतीच्या आमदारांसमोर येथील विविध समस्या सोडवण्याचे आव्हान असणार आहे. आज आपण आमगाव विधानसभेचा आढावा या निमित्त घेतलेला आहे. आमदारांकडून नागरिकांच्या अपेक्षा जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. काय म्हणतायत गोंदियातील जनता, काय आहेत गोंदियातील जनतेच्या अपेक्षा, पाहूयात.
गोंदिया जिल्ह्यात विधानसभेच्या बिगुल वाजलं आणि या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीला यश आलं आणि चारपैकी चारही जागा महायुतीने जिंकल्या आणि महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला. आता निवडणूक झाल्याच्या नंतर, आमदार निवडून आल्याच्या नंतर लोकांच्या अनेक अपेक्षा आमदाराकडून आहेत. आपण त्याच अपेक्षा लोकांकडून जाणून घेऊया. का वाटते आता नव्याने आमदार निवडून आलाय, काय अपेक्षा आहेत आपल्या आमदाराकडून?
मी यशवंत मानकर. आमगाव विधानसभेमध्ये संजय पुराम हे जिंकून आले आहेत, त्यांना शुभेच्छा. आमगावमध्ये प्रलंबित प्रश्न फार आहेत. आठ गावांचा जो प्रश्न आहे नगर परिषदेचा, तो प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर निकाली काढावा.
या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने जे वर्गीकरणाचा निर्णय दिला आहे त्याला आळा घालायला पाहिजे, वर्गीकरण होऊ नये. आणि मी माझ्या बामणी गावचा रहिवासी आहे, ग्रामपंचायत मेंबर आहे सध्या. आणि त्या ठिकाणी बामणी जो ओव्हरब्रिज आहे रेल्वे क्रॉसिंगचा तो सँक्शन झाला, अजून सुरू झाला नाही.
त्या सर्वांच्या इच्छा पूर्तता करू शकणार नाही, पण माझी त्यांना विनंती असेल की तळागाळातील बहुजनांच्या शिक्षणाला जो सरकारनं एक आळा बसवलेला आहे, जवळपास सर्व जिल्हा परिषद शाळा या खाजगीकरणाचा उद्योग ठरलेला आहे, कृपया याला आळा घालावा.
पाहिजे, बेरोजगारांना संधी मिळाली पाहिजे रोजगारासंबंधी आणि नगर परिषद संबंधी, नगरपंचायत संबंधी जो पुष्कळ दिवसापासून हा थांबलेला प्रकरण आहे त्याला लवकरात लवकर निकाली काढून या आमगावला एक प्रशासन चांगलं सुसज्जित प्रशासन मिळावं.
लोकांच्या या तिन्ही तालुक्यातल्या अपेक्षा आहेत, त्याबरोबर शिक्षण, आरोग्य, रस्ते, नाले आणि सिंचनाच्या व्यवस्था व्हाव्या याकडे आमदारांनी आवर्जून लक्ष द्यावे अशी अपेक्षा नागरिक करत आहेत. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, Gondia.